मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या निर्णयाला विरोध कुणबी बांधवांसह सकल ओबीसी समाज आक्रमक झाला आहे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत प्रत्येक तहसीलदार कार्यालयावर सोमवारी मोर्चा काढण्यात आला रत्नागिरी तहसील कार्यालयावर भर पावसात मोर्चा काढण्यात आला या मोर्चात शेकडो ओबीसी बांधव सहभागी झाले होते समाजातील सर्व नेते मंडळी या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने केलेलं आंदोलन आणि त्या आंदोलनामध्ये शासनाने काढलेलं या जिहारच्या विरोधात हे आंदोलन उभं आहे महाराष्ट्रामधल्या प्राथमिक स्वरूपाच्या सगळ्याच ठिकाणी प्रत्येक तहसील कार्यालयावरती हे आंदोलन उभं आहे आमचा या गोष्टीला विरोध आहे शासनानं सुटलेल्या अठ्ठावन्न जात संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की हा आपला स्वतंत्र भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतोय है की हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटवर चालतोय तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेमध्ये ओबीसींसाठी जी तरतूद करून ठेवलेली आहे त्या ओबीसींचं जे आरक्षण आहे ते काढून घेण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे गेल्या काही दिवसापूर्वीच हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटनुसार मराठा जो सदन मराठा समाज आहे की ज्याचं या दे महाराष्ट्राच्या कारखानदारीमध्ये बँकांमध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये आणि राजकारणामध्ये त्यांचा साठ टक्क्यापेक्षा अधिकचा वाटा त्यांच्याकडे असताना सदन असताना त्यांना गरीब कुणबी ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश देण्याचं कारस्थान या सरकारचं चालू आहे आणि हा आज जरी कुणबी समाजावर हा आघात होत असला तरी तो एकट्या कुणबी समाजावर नसून हा ओबीसींवर होणार आहे आणि भविष्यात ह्याचे दुष्परिणाम हे ओबीसी समाजावर होणार आहे आज जो ओबीसी समाजातले गरीब मुलं आहेत की ज्यांना नोकरीसाठी जे आज आलेले आहेत पुढे तर त्यांचा बॅकलॉग जो आहे तो एकट्या मराठवाड्यामध्ये सत्तावन्न लाख मराठा हे कुणबी कुणबी प्रवर्गामध्ये घुसवून हा बॅकलॉग नोकरीच्या माध्यमातून त्यांच्याकडे जाणार आहे आणि म्हणून या महाराष्ट्रातले कुणबी ओबीसी हे नोकरीपासून वंचित होऊन एजबार होऊन त्यांचं आयुष्य हे बर्बाद होणार आहे त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ओबीसी ओबीसींच्या प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये दुसरं म्हणजे जो ईडब्ल्यू एस एक, आहे इकॉनॉमिकली विकर सेक्शन त्याच्या माध्यमातून दहा टक्के एवढं जास्तीचं आरक्षण हे सदन समाजाने दिलेलं असताना सुद्धा त्यांच्यामधील जे गरीब लोक असतील गरीब बांधव असतील त्यांना त्याच्यामधून ते हा दिलेला आहे सुटकारा तुट, तुट, दिलेला आहे आणि असं असताना नव्याने घटनाबाह्य आरक्षण देण्याची गरजच काय आणि म्हणूनच हे आरक्षण देऊ नये एकदा आरक्षण दिलेलं असताना दुसऱ्याने नव्याने आरक्षण देऊ नये ही आमची मागणी आहे आणि म्हणूनच आज सगळा ओबीसी समाज जो ऐंशी टक्के देशाचं रक्षण करतोय आपल्या स्वतःच्या कामावर आणि स्वतःच्या टॅक्सवर आज हा देश उभा केलेला आहे तर त्यांचं त्यांचं आरक्षण काढून घेऊ नये त्या मागणीसाठी संपूर्ण ओबीसी समाज आज इकडे उभा टाकलेला आहे धन्यवाद धन्यवाद एक अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयावर संपूर्ण महाराष्ट्रावर सगळ्या कार्यालयावर माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आयोजन करण्यात आलेला आहे आणि मुद्दा म्हणजे प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा होत असलेला समावेश आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की ओबीसी आरक्षण म्हणजे शैक्षणिक सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना दिलं जातं आणि हा एक हक्क आहे आणि हा हक्क सहज मिळालेला नाहीये आजपर्यंत अनेक आंदोलन बलिदान आणि संघर्षातून हा आरक्षणाचा अधिकार हक्क आम्हाला मिळालेला आहे आणि हा कुठेतरी मराठा समाजाची घुसखोरी होत आहे आणि हा आरक्षणाचा हक्क आमचा उच्कावून घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे तर हा हे सगळं जे काही सरकारने चालवलेले कडे आहे ते आम्ही कदाचित ग्रहण करणार नाही त्यासाठी रस्त्यावर उतर उतरण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच उतरू आज एक तातडी स्वरू स्वरूपात प्रत्येक कार्यालयामध्ये निवेदन दिलं जाते परंतु मोठ्या संख्येने जरी रस्त्यावर उतरायची वेळ आली तर आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आरक्षणाची गरज किंवा आरक्षणाचं महत्व काय आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन सप्टेंबरला म्हणून भर यांनी जेव्हा मराठा आंदोलन आरक्षणासाठी आंदोलन केलं त्यावेळेस गणपतीचा सण होता आरक्षणाची आरक्षणाचं महत्व एवढं आहे आणि आम आमच्या समाजाला पण ते आहे आणि त्या आरक्षणासाठी नक्कीच आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमची लढाई आम्ही नक्कीच जिंकू धन्यवाद ब्रँड बाज यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल ब्रँड बाज